हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? तर आज आली भाऊ बहिणींना मी पूनमताईच्या घरी. तर तसं आमच्या दोघीला बहिणींना तर यायला उशीरच झाला बरं का आज.
सात एक वचन शब्दांचा पर्याय शोधा.
कशामुळं तर रस्त्यात येता येता तुम्हाला सांगते काष्टीमध्ये जरा काय झालं, थोडीशी शॉपिंग केली.
एक वचन पाणी, म्हणजे पाणी, गाणे की नदी?
कशामुळं शॉपिंग केली, घ्यायचंच होतं जरा एक दोन ड्रेस मला.
सांग ना.
कसं नटायचं, लिया नेसायचं, तुम्हाला सांगते 4 दिवस असते. तर परत एकदा दिवस निघून गेल्या, वय निघून गेल्यानंतर बी माणसं म्हणतात की काय बाय हिला शोभतंय का,
पाणी.
गाणे.
असे करतात. तर तुम्हाला सांगते घ्यायचं होतं मला.
गाणे.
आणि त्या कामाचं तर तुम्हाला सांगायचं नव्हतं, जा लोक सांगायला जाऊ द्या, मरू द्या, जावा जाईन तेव्हा दिसल.
सात आठव्याचं.
तर म्हणलं की चला ड्रेस घ्यावा, तर म्हणून हे ड्रेस घेतला बरं का. तर माझ्या बहिणींना पटतोय का हे ड्रेस मला सांगा बरं का. हे कलर कसा दिसतोय मला, जांभळा कलरचा आहे बरं का. दिसल तसं त्याला फिटिंग हे करून घातल्यानंतर मस्त दिसल, काय त्यात विषय नाही बरं का. पण ती काय झालं जरा पोटाचं जे प्रमाण आहे ना त्याच्यामध्ये काय होतं, लय फिट होतो ड्रेस.
ओके, दोन.
नववाचं.
तर इथं थोडंसं उसवल्यानंतर न होईल. पण म्हणलं की बदलूनच घ्यावा हा टॉप. बघू ज्या वेळेस जाणार आहे ना त्यावेळेस म्हणलं बदलून घ्यावा हे टॉप. चांगला दिसेल का मला हे कलर?
त्यात नाही.
तसं तुम्हाला सांगते पुरीसाठी पूनमताईने मी थोडीशी शॉपिंग केली बरं का. शिवण्याला एक ड्रेस घेतला, परत तुम्हाला सांगते पुरींला हे घेतल्या, काय घेतल्या, चपल्या घेतल्या. होय पिया, तुला आवडले का चप्पल?
हा हा हा.
हिचा शिवण्याचा पियाचा चाललाय अभ्यास.
हट ना.
तर हो का, हे आता ह्यांचा अभ्यास चाललाय. हे असा ज्याचं हे उत्तर बरोबर असेल ना त्याला हे असं रंगवायचं ना. तर कुकरच्या जोरदार शिट्ट्या चालू आहे त्या बरं का. आता काय पियाने शिजायला टाकलंय, मुग ना पिया?
हम्म.
पियाने टाकल्या तर वाटतं मुग शिजायला काहीतरी मुगाचं मेदग का काहीतरी करणार आहे ना.
हम्म.
सो आम्ही तर आलतो तुम्हाला सांगते मटण खाऊन. काय झालं मग, ह्याची जत्रा होती व. कशाची जत्रा होती का?
भानगावची.
भांडगावची का मसोबाची?
भानगावची जत्रा.
भांडगावची जत्रा होती बहीण.
पण भानगावच्या जत्रात सारं बारबाटच वारलं आणि चार बोटक्या, चार बोटक्या आणि बारबाट दिलं.
नाही, त्यांनी आधी सांगितलं 4 बोटक्यात बरबाट भेटल्या जाईल, सांगितलं होतं त्यांनी. तर त्यांची काय चुकी.
बाजरीची भाकर तर 20 रुपयाला, खाऊ का नको वाटलं.
पण ते मला बाजरी तर म्हणजे काय झालं जरा असं कडू कडूच लागत होते बरं का. शक्यतो मी जास्त प्रमाणामध्ये बाजरी खातच नाही. कशामुळे खात नाही, मला एकतर पित्ताचा त्रास. बाजरी खाल्लं की मला पित्तच लगेच तयार होते, त्यामुळं पित्त काय आपलं बाजरी काय मी खात नाही, माझ्या ज्वारीच खात असते कधी मध्ये जर. आणि आणले ना कधी 1-2 किलो बाजरीचं ते हाय असं पीठ राहतं माझं.
असा विषय होतो. तर गेलो होतो आम्ही ह्याच्या मसोबाच्या, मसोबाच ना भानगाव, हा काय माहिती याला, भानगावच्या जत्रात गेलो होतो भावा बहिणींनो.
बाणगावचं
50 रुपयाला ताट होतं व 4 पीस, पण म्हणजे मॉडेल की चिकनचं मटण, बोकडाचा रस्सा, बाजरीची भाकर आणि भात तर एवढा एवढाच होता.
अयो.
आता 50 रुपयात काय भेटणार आहे? त्यात तुम्हाला सांगते मग काय घेतलं बाया, सुकं चिकनची फ्राय घेतली. ते तर हाय असंच निमार्द ठेवलं चिकन, तिनं बी खाल्लं नाही आणि मी बी खाल्लं नाही. जिथं आपलं <coughs> पडतं तिथंच आपण खातो.
नको सांग की.
मग ते हाय असं ठेवलं आणि भाकरी घेतली. मग परत आमच्या दोघीत एकच भाकरी घेतली, कारण की म्हणलं बास झाला आता नको म्हणलं. तर खाऊन आलो होतो आम्ही काय चांगलं साधारणपणे एक 2:45 3च्या दरम्यान काहीतरी आम्ही जेवण केलं होतं. आता ती म्हणली की मुगाचं मेदगं करते, तर म्हणलं मुगाचं मेदगं आवडतं मला, तर म्हणलं खाईन थोडंफार मी पण. आणि हे एक आणलेले आहे मी लेगिन्स सारखीच, ही जेगिन्स का काय म्हणतात बाई ह्याला, अरमानी टाईप ह्याचं कापड आहे. अरमानी पॅन्ट जे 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 कापड असतं ना सेम तसाच कपडा आहे. पण हे जरा आपल्याला स्वस्त म्हणजे ही भेटलं जरा, तुम्हाला सांगते ही भेटली मला 250 रुपयाला पॅन्ट आणि ही टॉप भेटलाय मला 300 रुपयाला. पण मला हे कलर काय आवडाना झालाय बरं का, किंवा तुम्हाला सांगते आणि जरा बसाय पण प्रॉब्लेम होतोय जरा. त्यामुळे म्हणलं जर मला आता जायच्या वेळेस, आता जाणार आहे परत पुनम ताईला दवाखान्यात जायचं त्यावेळेस मी पण, तर म्हणलं जाता जाता जर बदलून दिलं तर म्हणलं घ्यावावं, आणि नाही बदलून दिलं तर मग तुम्हाला सांगते आपल्याला काय पर्यायच नाही, हाय ठेवावा लागेल. पण म्हणलं तवर जर नको ह्याला काय टिपा मारायला नको किंवा काहीच नको करायला, बघू म्हणलं काय असेल ते. पोरींचा चाललाय अभ्यास. त्रास नाही कशाला, ती करून हे करून मारून द्यायचं काय टॅपलर ना. शिवण्याचा चाललाय अभ्यास. शिवण्याचे कपडे तर लय भारी आले हे का नाही का शिवणे? तर तुम्हाला सांगते जरा माझं पण थोडीशी जरा हेच झालेले तानात आहे. तुमच्या दाजीनं तुम्हाला सांगते मला दिलं होतं जरा खर्चासाठी पैसे, म्हणजे कशाचं आता ते मोबाईलमधला बॅलन्स बी संपायचा आहे माझ्या, आणि म्हणलं तर राहू दे, म्हणजे दिलं तर त्यांनी मला खर्चायला पैसे. पण त्यात आता विषय काय झाला, दिसले जरा म्हणलं आहेत आता हे माझ्या अंगावर ड्रेस 1200 रुपयाला, हे जरा कमी हे रेंजमध्ये म्हणल्यानंतर ना कोणी बी जरा कमी रेंजच बघतंय ना, तर म्हणलं चला भेटले तर एखादं चांगला तर म्हणलं घ्यावा एखादा ड्रेस. घेतला ड्रेस.
नाही आता तुमच्या दाजींना पण फोन केला होता, त्यांचं चाललं होतं जेवण. म्हणलं बरं चालतंय, म्हणलं करा जेवण. तर आमच्या हे जर तुम्हाला सांगते भावा बहिणीनं, गाडीचं पण काम आलंय. चाक त्याची स्कूटीची जी चाक आहेत ना ती जरा चेंज करायला लागले, बदलायला आले ते. काय सांगायचंय, माणसाच्या अडचणीत माणसाचा प्रॉब्लेम काय संपत नाही. लय कंटाळलो, लय वैतागलो लय. याचं अक्षर लय छान आहे बरं का, पण तसं म्हणायला गेलं तर पिया तुम्हाला सांगते हुशार आहे एकदम सगळ्याच गोष्टीत, सगळ्याच कामात. अक्षर पण तिचं छान आहे. आणि अपूर्वाचं पण छान आहे का, तिनं आताच लिहिलंय. कुठल्या वहीवर आहे? ह्या वहीवर. एका दिवसाला एक वही. ही अपूर्वाचं अक्षर, अपूर्वाचं सुद्धा छान आहे अक्षर काय, मस्त आहे अक्षर अपूर्वाचं पण. गाडीची चावी इथं टाकल्या हुडकतात, गाडीची चावी कुठे आहे, गाडीची चावी कुठे आहे, हो, गाडीची चावी किती राहिला शिवण्या अभ्यास?
थोडं.
तुम्हाला थोडा सांगितलं होय अभ्यास. होय, शिवण्याला थोडासा अभ्यास चाललाय, शिवण्याचा चाललाय अभ्यास.
एवढं पाणी लिहायचं होते.
एवढं.
ही ओके, पहिली प्रश्न इथून तर अखेरपर्यंत, पंच्याहत्तरपर्यंत.
पहिले.
हे दुसरी प्रश्न इथून तर डायरेक्ट इथपर्यंत.
हो हो होय, सगळं झालं का मग?
आणि तिसरी आहे, तिसरी हिथं आहे मी. ही तिसरी इथून तर पर्यंत.
हां हां, लिहायचं होय आता.
आणि हिथं आहे.
होय ना, म्हणजे आले होत म्हणायचं है ना?
होत आले होत आले. शिवण्याचा बी अभ्यास चाललाय. बसली शिवण्या मी इथं. शिवण्याचा अभ्यास चाललाय, मी बसले होते जरा इथं गादी टाकलेली आहे. तुम्हाला कसं वाटतंय हा ड्रेस मला नक्की सांगा बरं का. खास माझ्या बहिणींनी मला सांगा, हा कलर मला दिसतोय का चांगला? म्हणजे शक्यतो माझ्या तर नाहीच बरं का असा टॉप, तरी पण चांगला दिसतोय का मला सांगा.